नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे, पण बँक ऑफ महाराष्ट्रमधल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. अनेक प्रेरणादायी प्रसंग मला अनुभवायला मिळाले, ते आपल्यापुढं सांगावेत म्हणून आनंदाचं ATM म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो. बँक ऑफ महाराष्ट्राची भारतातली सगळ्यात मोठी शाखा बाजीराव रोड पुणे याचा मी मुख्य प्रबंधक, चीफ मॅनेजर होतो. आणि एक दिवस मला एक फोन आला. दीक्षित म्हणून होते आणि हे पंडित भीमसेनजी जोशी यांचे खास मित्र होते. माझाही परिचय होता. सवाई गंधर्व ही नामवंत संगीत संस्था, त्याच्या कार्यकारिणीत ते होते. आदरणीय भीमसेनजींच्या बरोबर ते काम करत होते. आणि तो फोन असा आला की भीमसेनजी जोशी यांना 20,000 रुपये कर्ज पाहिजे. ही घटना आहे 1984मधली. आता एखाद्याला कर्ज द्यायचं आहे म्हटल्यावर एक बाजू अशी असते की हे बँकेतल्या नियमात बसतं आहे का नाही, कॅरेक्टर, कॅपॅसिटी, कॅपिटल हे सगळं बघायचं आहे. आणि दुसरी बाजू अशी असते की एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपल्या बँकेकडनं सेवा हवी आहे तर नाही कसं म्हणायचं, द्यायलाच पाहिजे. मग हा मधला भाग जो आहे कर्जाचा तपासायचा, तो मिळावा म्हणून मी त्यांना म्हटलं, अरे हो जरूर करूया, तुम्ही एक अर्ज पाठवून द्या. त्यावेळेला हे दीक्षित म्हणाले, <laughs> अर्ज वगैरे काही नाही, आम्ही आत्ता येणार आणि तुम्ही पैसे द्यायचे, तयारी असेल तर हो सांगा, नाहीतर नाही.
मी म्हटलं नाही म्हणणं सोपं आहे, पण बँकेला आलेली एवढी मोठी संधी, भारतरत्न व्यक्तीला आपण हे कर्ज द्यायचं आहे, ही संधी सोडता कामा नये. मी म्हटलं तुम्ही जामीन राहणार का? कारण मला फक्त 15,000पर्यंतच्या पॉवर्स होत्या आणि यांना 20,000 रुपये पाहिजे होते. पण जामीनदार असेल तर जॉईंट नावानं ते कर्ज होतं आणि त्याला माझ्या पॉवर्स वाढत होत्या 20,000. ते म्हणाले हो राहील ना, मी जामीन राहायला तयार आहे. म्हटलं ठीक आहे, ठीक आहे. म्हटले आता आम्ही इथनं निघणार, तुमच्याकडं 15 ते 20 मिनटात यायचं आणि तुम्ही कॅश द्यायची. बरं म्हटलं. कॅशियरला मी निरोप दिला की आदरणीय भीमसेनजी जोशी, थोर गायक, सवाई गंधर्व, एवढ्या मोठ्या महोत्सवाचे प्रमुख, हे आत्ता आपल्या बँकेत येत आहेत, हे आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांना आपल्याला हे 20,000 रुपये कर्ज द्यायचं आहे. तर तू कोऱ्या नोटा काढून ठेव आणि एका पाकिटात घालत्या. शिपायाला सांगून मागं तुळशीबाग आहे, तिथून एक गुलाबाचं फूल आण आणि ते पाकिट आणि गुलाबाचं फूल घेऊन माझ्या केबिनजवळ येऊन थांब. आणि खरोखर 15 ते 20 मिनिटात भीमसेनजी आले. ते आले म्हटल्यावर सबंध ब्रांचमध्ये सबंध वातावरण असं झालं, वा वा, चैतन्य सळसळलं. भीमसेनजी आलेत आपल्या बँकेत, भीमसेनजी आले, भीमसेन. बाकीच्यांना माहिती नाही ते का आलेत. साहजिकच ते माझ्यापर्यंत आले आणि केबिनच्या दारात असतानाच मी पुढं गेलो आणि त्यांना नमस्कार केला वाकून, हातात गुलाबाचं फूल दिलं आणि एखाद्याला मानधन देतात तसं मी ते पाकिट त्यांच्या हातात दिलं. त्यांच्या लक्षात आलं ह्या पाकिटात नोटा आहेत. त्यांनी ते पाकिट असं खिशात ठेवलं आणि बसले आहे. बसल्यावर म्हटलं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तुम्ही आलाय त्याचा आम्हाला आनंद आहे. ते म्हणाले बँक ऑफ महाराष्ट्र हे वैभव आहे आपल्या पुण्याचं. बॅरिस्टर जयकरांनी या इमारतीचं उद्घाटन केलं आहे जिथं आपण बसलो आहे तिथे. त्यावेळचं स्वागत गीत आहे हे मास्टर फुलंब्रीकरांनी गायलेलं आहे. गदी माडगुळकरांनी ते लिहून दिलेलं होतं. डॉक्टर पटवर्धन यांचा त्यांना फोन गेला होता गदी माडगुळकरांना की आम्हाला एक गीत लिहून द्या. ते यावला ते म्हणाले फोन खाली ठेवू नका, मी सांगतो ते ऐक, लिहून घ्या. हे लक्ष्मीचे नवले वालय, इथे श्रमांचा सुफलित संचय.
इथे हो सर्वांचे स्वागत अशा अर्थाचं त्यांनी ते गीत लिहून दिलं. अशा ठिकाणी या गप्पा, त्यांना म्हटलं आपण चहा घेऊया, त्यांनी चहा हो म्हटले घेऊया, चहा घ्या. मी एक प्रॉमिसरी नोट तेवढी लिहून ठेवली होती त्यांचं आणि दीक्षितांचं नाव लिहून, आणि दीक्षितांची तेवढी तिथं सही घेतली. एवढ्या मोठ्या माणसाला आपल्या पुढ्यात सही करायला लागते वाटू नये म्हणून मी उठून जरासं कपाटात काहीतरी काढतोय बघत होतो. पेन्सिलने खूण करून ठेवलीच होती सही कुठं करायची, आणि हळूच बघत होतो. आदरणीय भीमसेनजींनी सही केली होती. ती प्रॉमिसरी नोट बाजूला गेली. तिथून भीमसेनजी गेले. गेल्यावर आता माझ्या मनात काय प्रश्न आहे की हे सँक्शन रेकॉर्डला नीट केलं पाहिजे ना, पैसे तर देऊन बसलो, हे करायचं आहे. तेवढ्यात मला आमच्या हेड ऑफिसचा फोन आला आणि गांधी साहेब म्हणून जनरल मॅनेजर होते. साधारण ते आम्हाला झापायलाच फोन करायचे, तुमचं डिपॉझिट टार्गेट झालेलं नाही, तुमचं कर्जाचं झालेलं नाही. अहो झालंय झालंय म्हटल्यावर मग म्हणायचे तुमचं रिकन्सिलेशन तरी कुठं आहे. रिकन्सिलेशन म्हणजे जे मागं पडतं आणि जुळवत राहायचं असतं त्यालाच रिकन्सिलेशन, ते कधीच अप टू डेट असू शकणार नाही असं. पण त्या दिवशी मला गांधीसाहेब म्हणाले, भुर्के अभिनंदन अभिनंदन, आज तुमचं अभिनंदन करायला मी खास फोन केला आहे. मला आत्ता पंडित भीमसेनजी जोशींचा फोन आला होता आणि ते म्हणाले, बँकिंगमधलं जगामधलं एक आश्चर्य आज घडलेलं आहे. ज्याला कर्ज पाहिजे तो अजूनपर्यंत एकही शब्द कर्जाबद्दल बोललेला नाही, त्यांना अजून अर्ज दिलेला नाही, काही नाही आहे. आणि त्याच्या मनात जी रक्कम होती ती कोऱ्या नोटा एका चांगल्या पाकिटातनं त्याच्या हातात आल्यात. वर गुलाबाचं फूल मिळालं आणि चहा मिळाला. सर्व कर्मचाऱ्यांनी आदराने माझ्याकडं पाहिलं. अशी घटना बँकिंगमध्ये यापूर्वी झालेली नाही आणि याच्या पुढेही होणार नाही असं घडलेलं आहे. म्हटलं वा, मला बरं वाटलं, आपल्या हातनं एक चांगलं झालं आहे. पण शेवटी इन्स्पेक्शन येईल त्यावेळेला सगळं वेळेवर रेकॉर्ड पाहिजे ना, म्हणून म्हटलं आता सँक्शन नोट करायची आहे. म्हणून त्या दीक्षितांना फोन लावला. म्हटलं आता मला तुम्ही दोन गोष्टी सांगायच्या की खरे हे पैसे कशासाठी हवे होते आणि काय लिहायचं हे मी नंतर बघतो, नियमात बसणार. ते म्हणाले त्यांना गाड्यांचा शौक आहे आदरणीय भीमसेनजींना, ते नेहमी गॅरेजमध्ये त्यांच्या गाड्या सर्व्हिसिंगला वगैरे टाकत असतात आणि ते तिथं काम करणारे जे मेकॅनिक आहेत, मुलं आहेत, त्यांच्याबद्दल त्यांना अति जिव्हाळा प्रेम आहे. आणि आता दिवाळी जवळ आली म्हणून त्यांना पैसे वाटायचे होते.
पैसे त्यांच्या घरातही होते, पण सौच्या लक्षात आलं होतं की हे पैसे वाटायला नेत आहेत आणि किल्ली सौकडं होती, म्हणून त्यांनी सांगितलं की मी देणार नाही किल्ली. त्याला ते आणि म्हणाले जाऊ दे, तिनं नाही दिलं तर बघूया आपण. म्हणून म्हटले दीक्षित मला फोन आला आणि मी तुम्हाला फोन केला आणि त्यांना पैसे मिळाले. त्यांनी ते पैसे सर्व कामगारांना, गॅरेजमधल्या लोकांना वाटले आणि मग घरी गेले. मी म्हटलं काय महान व्यक्ती आहे ही. बँकेतनं पैसे घेऊन त्यांनी ते सगळ्या कामगारांना, असं जिव्हाळा असलेलं व्यक्तिमत्व उगीच नाही भारतरत्न होत, नुसत्या गाण्यावर होत नाही, त्यांचं हृदय मोठं असतं. म्हणून एवढा सवाई गंधर्व महोत्सव त्यांच्या नावावर इतके पुढे चालू राहतो. अशांना ती मदत करता आली याचाही मला फार आनंद झाला की छान आपण हे काम करू शकलो. मग मी सँक्शन करताना आपलं कलाकारांना एखाद्या कार्यक्रमाला हे करायचं आहे, पण मला दीक्षितांनी एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले पुढचा कार्यक्रम आहे तो घरी कळू द्यायचा नाही आणि डायरेक्ट तिथं बँकेत पैसे भरून टाकायचे. त्याप्रमाणे एक महिन्यातच त्यांनी ते सगळे पैसे भरून टाकले होते. म्हणजे आम्ही काही फार त्यांच्यावर उपकार केले होते असं नाही, लगेच पैसे भरले होते. पण हा आनंदाचा ठेवा आहे की मोठी माणसं कसे कर्मचाऱ्यांना, गरिबांना पैसे वाटायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीत आणि कोऱ्या नोटा त्यांनी वाटल्या होत्या. असा हा प्रसंग माझ्या तरी आयुष्यातली एक आनंदाची ठेव झालेला आहे. ही ठेव आहे ही तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्या पुढे नेत राहा, सांगा त्यांना. घरातलं डायनिंग टेबल आहे हे आसरं विद्यापीठ करून टाका आणि त्याच्यासाठी हे शेअर करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.